Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
या जिल्ह्याचा सर्वंकष सर्वांगीण विकास हे आमचा संकल्प आहे. नव्हे, मोदीच्या गॅरंटीमध्ये ही चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेची ही गॅरंटी आहे की आम्ही जातीपातीचं राजकारण करणार नाही. मग दुसरा प्रश्न विचारला की सहानुभूती असेल. मी मनात विचार केला की जर विकासावर मतदान झालं नाही तर सहानुभूतीवर मतदान कराल तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला खबरदार करतोय, जर तुम्ही डोळ्याचे अश्रू पाहून फक्त व्यक्तिगत सहानुभूतीवर मतदान कराल तर 4 वर्ष 11 महिने 29 दिवस 23 घंटे 59 मिनिट मात्र तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचीच सहानुभूती स्वतःची स्वतः करावी लागेल. मी हा इशारा सावधान करण्यासाठी केला. खरं तर राजकारणात निवडणूक ही विकासावर व्हावी. तुम्ही 2 वर्ष 8 महिने सरकारमध्ये होता, तुम्ही 4 वर्ष खासदार होता. सांगा का की संसदेमध्ये सर्वसामान्यांचे इतके प्रश्न विचारले. अरे मला तर स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय अलेक्झांडरनी मला उत्तम आदर्श आमदार म्हणून मला सन्मान केला. देशातलं मंत्री कार्यालय ISO सर्वात पहिले माझं झालं, कारण मी एका दृष्टीने जनतेची सेवा करण्याचं काम केलं. तुलना विकासाची करा, तुलना प्रगतीची करा, तुलना केलेल्या कामाची करा आणि हेच घेऊन तुम्हाला जनतेपर्यंत जायचं आहे की आजपर्यंत दिला शब्द केला पूर्ण, हा संकल्प मी केला.